श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन व ग्रामपंचायत डॉक्टर ग्रामस्थांच्या वतीने पालखी तळासमोर एक दोन तीन चार नोहेंबर या ठिकाणी माऊली कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे यामध्ये शेतकऱ्यांना युवकांना वेगवेगळ्या पद्धतीची माहिती व्हावी आधुनिक तंत्रज्ञान मिळावं यासाठी आम्ही सर्वच नवीन तंत्रज्ञानवाल्या कंपन्यांना तसेच बी बी एन यांना ट्रॅक्टर असेल त्यांचे अवजारे असेल या सगळ्यांना बोलवलं होतं त्यानंतर त्यांनी आम्हाला उत्तम प्रतिसाद देऊन ते सर्वजण इथं आलेले आहेत आणि या ठिकाणी आपण फाउंडेशनच्या वतीने सर्व शासकीय महामंडळं इथं बोलवले आहेत आणि प्रत्येक महामंडळाचा दा माणूस लोकांना इथं चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करतो याचा आम्हाला समाधान वाटते त्याचबरोबर पंचायत समितीमार्फत कृषी विभाग असल किंवा पंढरपूर तालुका कृषी विभाग असेल सर्वच विभागाच्या वतीनं आम्ही त्यांना आव्हान केल्याबरोबर ते सर्वजण येऊन या ठिकाणी माहिती देतात बचत गटाविषयी सल्लागार आहेत बचत गटाचे इथं वेगवेगळे नवीन स्टॉल उपलब्ध झाले त्यांनाही आम्ही मोफत उभा करण्यासाठी मोफत स्टॉल दिले त्यांना उभा करणे केलेलं आहे त्याचबरोबर या ठिकाणी युवकां म्हणजे वारकऱ्यांसाठी खाऊकंदी केलेली आहे आणि आम आमच्या फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी सर्वच लोकांना मोफत आरोग्य शिबिर भरवलेलं आहे यामध्ये छोटा आय सी यू केला आहे जेणेकरून या ठिकाणी महाराष्ट्र असेल आंध्र असेल कर्नाटक असेल या भागातील वारकरी या ठिकाणी मोठ्या भाव्यभक्ताने या वाकरेच्या पवन नगरीत येते त्यांना जर समजा इमर्जन्सी लागली तर या ठिकाणी छोट्या ठिकाणी आय सी यू केलेला आहे त्याचबरोबर ॲम्ब्युलन्स बाहेर उप उपलब्ध झालेले आहे ॲम्ब्युलन्सही इथं आहे लोकांना किरकोळ आजार असतील तर इथं डॉक्टरांची टीम आहे त्यांच्यामार्फत आम्ही मोफत औषध देतो सर्वच प्र पद्धतीने आमचं या कार्यक्रमाचं आयोजन पूर्ण झालेलं आहे आणि आत्ता पाचच मिनटापूर्वी आपल्या राज्याचे कॅबिनेट मंत्री कॅब भरत शेठ गोगावले साहेब हे इथे येऊन डी सी एम साहेबाच्या सभेची आणि सगळ्या उद्घाटनाची पाहणी करून आमच्या स्टॉलला भेट करून आता गेलेले आहेत तर मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की पंढरपूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी युवकांनी महिलांनी या ठिकाणी यावं आणि या इथल सर्वच गोष्टीचा यानी आम्ही केलेल्या युवकांनी सर्व उभा केलेल्या याचा माऊली कृषी प्रदर्शनचा फायदा करून घ्यावा असं मी या माध्यमातून आवाहन करतो आम्ही उद्घाटनासाठी महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना उद सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व ग्रा महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री जयाभावांना बोलले आहेत अध्यक्षस्थानी कृषी मंत्री पर्णिमामांना बोलवला आला आहे सर्वांनाच आम्ही आंबेडकर साहेबांना बोलवलेलं आहे सर्वांना बोलले आहे सर्वजण आज उद्घाटन होईल अशी आमच्या सगळ्याच्या वतीनं आम्ही विनंती केली आहे